आमदार किसन कथोरे मित्रमंडळ भिवंडी तालुका अंबाडी विभाग जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. आमदार किसन कथोरे मित्रमंडळ जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार नारायण पाटील, निलेश मारुती कथोरे यांच्या माध्यमातून या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले असून येणाऱ्या काळामध्ये या कार्यालयाच्या माध्यमातून आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली गोरगरीब जनतेची सेवा केली जाणार असल्याची माहिती यावेळी तुषार नारायण पाटील व निलेश मारुती कथोरे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. येणाऱ्या काळात लोकांच्या समस्या, लोकांचे प्रश्न या कार्यालयाच्या माध्यमातून सुटतील असा विश्वास देखील आमदार किसन कथोरे यांनी यावेळी उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन करताना आपले मनोगत व्यक्त केले आहे. जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान तुषार नारायण पाटील व निलेश मारुती कथोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
या भागात आल्यानंतर मला बसायला कुठं जागा मिळत नव्हती असं काही नव्हतं. तशी बरीच घरं तशी शरद आपण तयार केलेली आहेत आणि माझं या अंबाडी किंवा या भागामधलं पहिल्यापासूनचं नातं आहे. भुईर बोलले नाही, मागे बसलेत. बरीचशी मंडळी अशी आहे की जिल्हा परिषदेपासून माझ्याशी जोडलेली आहे आणि त्या भागात या भागामध्ये असताना पूर्ण जिल्हा आपला असल्यामुळं पालघरपासून डहाणू, तलासरी ह्या भागातले सुद्धा सगळे कार्यकर्ते आजही माझ्या सतत संपर्कात असतात. पण कार्यकर्त्यांचं बरोबर आहे ते, कारण प्रत्येक वेळेला बदलापूरला कोणी येणार नाही. आम्ही इथं जर या कार्यालयात बसलो तर साहेब, इथल्या समस्या असतील त्या फोनवरून तुम्हाला जरी सांगितल्या तर लोक येऊन इथं नोंदणी करतील आणि आम्ही तुम्हाला त्याचा संपर्क साधून त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू आणि त्याचसाठी या कार्यालयाला त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. मी मनापासून या मंडळाला शुभेच्छा देईल. मी आल्या आल्या त्यांना सांगितलं, या भागातला कुठलाही प्रश्न असेल त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी किसन कथोरे तुमच्या बरोबर आहे, हा विश्वास तुम्हाला देतो. माझ्या कार्यालयामध्ये जी मुलं बसतील त्यांना माझी एकच शिकवण असते, चुकीच्या मार्गाने कोणी जाऊ नका, चांगला मार्ग पत्करा, मी तुमच्या बरोबरीने आहे. पण दुसरं एक सांगायचं राहिलं, लामजला ना बडोदरा एक्सप्रेस तुमचा जातोय, त्याला मध्ये एंट्री नव्हती. आपली सगळीच मंडळी, आमची वकील मंडळी किंवा या भागातले बरेचसे कार्यकर्ते माझ्याकडे आले, माझ्याकडून पत्रही घेतलं आणि गडकरी साहेबांच्याकडून त्याला मान्यता आपण घेतो. लामजचं तुम्हाला एंट्री मिळाल्यावर या भागाचा कायापालट होण्यासाठी सगळ्यात ताकद तुम्हाला मिळेल.
संपूर्ण जो भाग डेव्हलप होण्याचा जो प्रक्रिया सुरू होईल वडोदऱ्याच्यामुळं, ती तुमच्या भागाला सुद्धा त्याचा न्याय मिळावा हा त्यातला महत्वाचा हेतू आहे आणि तो 100% आपण त्याला करू ही भूमिका घेऊनच आपण त्या ठिकाणी आपण मागणी केलेली आहे. कारण एवढ्या मोठ्या गावांना या परिसराला त्या रस्त्यातून जर जायला मिळत नसेल तर आमच्या जमिनी गेल्या, आमच्या जमिनीच्या मुळे हा रस्ता झाला आणि आम्हाला फक्त गाड्या पाहायला ना मोजायला लागत असतील तर ते योग्य नाही आणि म्हणून तुम्हाला तो त्या न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊ आणि नक्कीच त्याला न्याय मिळेल. अजूनही तुमच्या भागातला विषय जो असेल सगळ्यात महत्वाचा की तो मार्ग निघाला पाहिजे, असे विषय जे मिळतील ते तुम्ही मला द्या, त्याला न्याय देण्याची भूमिका राहील एवढाच तुम्हाला विश्वास देतो. शेवटचा पट्टा आहे हा तुमचा ठाणे जिल्ह्याचा, त्यामुळे इकडे दुर्लक्ष होतंय लोकांचं किंवा अधिकाऱ्यांचं सुद्धा, त्याच्यावर दुर्लक्ष होऊ नये यासाठीच हे मित्रमंडळाचं ऑफिस इथं काढलेलं आहे आणि त्याला ताकद देण्याची निश्चितपणे भूमिका राहील. निश्चित तुम्हाला न्याय देण्यासाठीच हे कार्यालय आहे अशा प्रकारचा विश्वास देतो. आज खरं म्हणजे तुम्हाला यांना मंडळाला वेळ मी उशिरा 6 वाजताची दिली होती, पण आज सगळे एवढे कार्यक्रम आहेत की इथून मला एक कार्यक्रम करत करत वांगणीपर्यंत जायचे आणि पुन्हा जयंतीचे कार्यक्रम पुन्हा सुरू होतात, त्यामुळे मी त्यांना सांगितलं लवकर येतो आणि लवकर जातो, म्हणूनच तुमची थोडीशी गडबड झाली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कथोरे जनसंपर्क कार्यालय याचं उद्घाटन होत आहे. मित्रांनो, ही अनेक वर्षापासून इथे युवकांची मागणी होती. युवराज पाटील त्यांच्या संपर्कात होते, परंतु आज सोन्याचा क्षण इथं आलेला आहे. साहेबांचं ऑफिस म्हणजे आपल्या दैवताचं ऑफिस असं आपण मानलं तर नवगं ठरणार नाही, कारण मी पण अनेक कामं त्यांच्याकडे घेऊन जातो, पण एकही कामाला मला परत पाठवलं नाही. साहेब जिथे कुठे गाव खेड्यात असतील तिथे मी जायचो, पण साहेब सांगायचे तुला यायची गरज नाही, फक्त फोन कर. आत्ताच मी तुम्हाला सांगतो, माझ्या
सर्वप्रथम कार्यालय उद्घाटन करण्यामागचं कारण एवढंच आहे की किसन कथोरे साहेब म्हणजे आमचे आप्पा यांच्याशी जनसंपर्क करण्यासाठी या अंबाडी विभागाच्या पब्लिकसाठी किंवा जनतेसाठी इथून मुरबाडला जावं लागत होतं. ते त्या पब्लिकला एवढ्या लांब जाण्यासाठी जाण्याची हैराणी व्हायची. त्यांचे प्रॉब्लेम जे काही प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम एवढ्या लांब जाऊन सांगण्यापेक्षा साहेबदर्शनाने आम्ही चर्चा करून आणि मग अंबाडी विभागाचं ऑफिस जनसंपर्क कार्यालय ओपन करण्याचं नियोजन केलं होतं.
इकडच्या विभागातले लोकांना जे एवढं लांब जावं लागतं, तर त्यांचे प्रॉब्लेम तिकडे न जाता ते प्रॉब्लेम इथेच अंबाडी नाक्यावरच सॉल्व्ह झाले पाहिजेत. या उद्देशाने अंबाडी विभागाचा हा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. इथे येणारा प्रत्येक गरजू व्यक्ती, गरीब असो वा श्रीमंत असो, त्याला न्याय मिळेल. जर आज तुम्ही बघताय की आपणचं जे कार्य आहे ते इतकं जोमाने आहे की आपणच्या शब्दाला कुठेही कमतरता पडत नाही, की आपण दिलेला शब्द हा प्रत्येक वेळी पारच पाडतात आप्पा. त्या उद्देशाने या कार्यालयाचा, जेणेकरून कोणीही गोरगरीब आला तर त्याला न्याय मिळवून देण्यासाठी या कार्यालयाचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. आमच्या या कार्यालयाच्या शुभप्रसंगी जे जे मान्यवर उपस्थित राहिले आणि त्यांनी आम्हाला मोलाचा त्यांचा वेळ दिला, कार्यालयासाठी मोलाचं सहकार्य केलं आणि शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.